सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या All Kisan Update या न्यूज चॅनलवर मनपूर्वक आभार. नरेंद्र मोदी 11 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांना 42,000 कोटींहून अधिक खर्चाच्या ऐतिहासिक योजनांची भेट देतील. कडधान्य अभियान आणि पंतप्रधान धनधान्य कृषी योजना होणार सुरू, शेतमाल उत्पादकता वाढवण्यासाठी प्रयत्न. शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची प्रतीक्षा लागली असतानाच केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. 11 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्या प्रगती आणि समृद्धीसाठी 42,000 कोटींहून अधिक खर्चाच्या ऐतिहासिक योजनेची भेट देतील. या दिवशी पंतप्रधान मोदी कडधान्य अभियान आणि पंतप्रधान धन धान्य कृषी योजना या दोन्ही अत्यंत महत्त्वाच्या योजनांना नवी दिल्ली येथून शुभारंभ करतील, अशी माहिती केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी गुरुवारी दिली. देशभरात शेतमाल उत्पादकता एक समान नाही. काही भागात ती खूप कमी आहे तर काही भागात अधिक आहे. आम्ही कमी उत्पादकता असलेले जिल्हे ओळखून आणि त्यांची उत्पादकता वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याचा निर्णय घेतला आहे. जर कमी प्रमाणात उत्पादन असलेल्या जिल्ह्यांमध्ये उत्पादन राष्ट्रीय सरासरीच्या बरोबरीने आणले तर देशाचे एकूण उत्पादन वाढवण्यास मदत होईल. त्यामुळे देशांतर्गत गरज पूर्ण होईल आणि त्यासंबंधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे उत्पन्नही वाढेल, अशी आशा. 100 जिल्ह्यांची निवड केली असून ज्यावर आमचे लक्ष केंद्रित असेल. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेअंतर्गत या जिल्ह्यांमध्ये उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे चौहान यांनी सांगितले. नाही तर ते पुढे म्हणाले की, भारत अजूनही कडधान्याच्या बाबतीत स्वावलंबी झालेला नाही. कडधान्य आत्मनिर्भर होण्यासाठी 2030 ते 31 पर्यंत कडधान्य अभियान निश्चित केले आहे. या दरम्यान कडधान्याच्या लागवडीखालील क्षेत्र 275 लाख हेक्टरहून 310 हेक्टर लाखपर्यंत वाढवण्याचे लक्ष्य ठेवले आहे. त्याचबरोबर कडधान्याचे उत्पादनही 242 लाख टनावरून 350 लाख टनावर नेण्याचा प्रयत्न राहील. या व्यतिरिक्त पंतप्रधान मोदी यशस्वी शेतकरी उत्पादक कंपन्या FPOs, नैसर्गिक शेती करणारे शेतकरी आणि अन्य शेतकऱ्यांसाठी संवाद साधतील. दिवशी पंतप्रधान मोदी पीएम किसान योजनेचा 21 वा हप्ता जारी करतील अशी शक्यता व्यक्त करण्यात आली होती. पण कृषिमंत्री चौहान यांच्या पत्रकार परिषदेनंतर हे स्पष्ट झाले की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 21 वा हप्ता 11 ऑक्टोबर रोजी जारी होणार नाही. त्यामुळे 7.7 कोटी शेतकऱ्यांना 2,000 रुपये मिळण्याची प्रतीक्षा लांबली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21 वा हप्ता नेमका कधी मिळणार, याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. दरम्यान, मागील तीन हप्त्यांच्या तारखा पहिल्या असतानाच दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे पैसे मिळतील अशी अपेक्षा आहे. याआधी दोन वेळा शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी 2,000 रुपये मिळाले होते. 2024मध्ये दिवाळीपूर्वी 5 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले होते. 22मध्ये दिवाळीपूर्वी 17 ऑक्टोबर रोजी पैसे मिळाले होते.